नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, हरियाणा आणि महाराष्ट्र जिंकल्यानंतर दिल्लीसारख्या छोट्या राज्यासाठी भारतीय जनता पक्षाने जी मेहनत चालवलेली आहे, सर्वस्व झोकून दिल्यासारखं दिल्लीमध्ये प्रचारासाठी भाजपने माणसं आणलेली आहेत. अगदी महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तब्बल दोन दिवसासाठी दिल्लीच्या प्रचारासाठी नेलं गेलं. दिल्ली केवढंसं राज्य आहे, एक शहर. आपण मुंबई महामुंबई किंवा मुंबई आणि ठाणे असं एकत्र केलं तरी दिल्लीची लोकसंख्या कमी पडेल, कारण मुंबई सहा आणि ठाण्याचा एक खासदार टाकला तर सात खासदार झाले. दिल्ली सात खासदारांचं राज्य आहे. त्यासाठी अठ्ठेचाळीस खासदारांचं राज्य असलेल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला भाजपने दिल्लीत प्रचारासाठी बोलवलंय. आणि एवढंच नाहीये की दिल्लीमध्ये जी काय दोन कोटी पावणे दोन कोटीच्या आसपास लोकसंख्या आहे, त्यामध्ये काय चार पाच लाख मराठी माणसं असतील, त्याच्यासाठी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री अगत्याने बोलावला गेला. दिल्लीमध्ये देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेला मतदार आहे, तर त्या त्या राज्यातल्या आपल्या लोकप्रिय नेत्याला दिल्लीत आणून भाजपने त्या त्या भाषिक, त्या त्या संस्कृतीच्या, त्या त्या समाजाच्या मतदारांना भाजपकडे वळवण्यासाठी जोरदार प्रयत्न केलेत. आणि त्यातून एक गोष्ट लक्षात येते की यावेळेला कुठल्याही परिस्थितीत लोकसभेत जे यश मिळवलं त्याची पुनरावृत्ती दिल्लीत झाली पाहिजे, यासाठी भाजप अतिशय उतावळा झालेला आहे किंवा आग्रही झालेला आहे. मला आठवतं दोन हजार चौदा मध्ये विधानसभा स्थगित केलेली होती दिल्लीची आणि आम आदमी पक्षाचे काही आमदार फोडून सरकार बनवता येईल का याचा प्रयत्न भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाकडून चालला होता आणि त्यात आठ महिने गेले आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीत भाजपला लोकसभेचं यश टिकवता आलं नाही. सत्तर मध्ये सदुसष्ट आमदार आम आदमी पार्टी होऊन गेली, कारण भाजपची ती चूक होती, भाजप गाफील होता आणि आम आदमी पार्टी पर्टिक्युलरली केजरीवाल भयंकर सावध होता.
की दिल्लीतल्या नुसत्या सात जागा गेल्या नाहीत, देशामध्ये आम आदमी पार्टीची पूर्ण नाचक्की झाली होती आणि दिल्लीत पाय रोवून उभं राहिलो नाही तर आपण राजकारणातून संपलो हे ओळखून वेळीच सावध झालेले केजरीवाल यांनी इतर राज्यातल्या स्थापन झालेल्या आम आदमी पक्षाच्या सगळ्या शाखांकडे पाठ फिरवली. इवन योगेंद्र यादव वगैरे सारखा नेता, त्यांचा सहकारी, आता हरियाणा तमुक करू, आता तिकडे तमुक करू, इतर राज्यात निवडणुका लढवू अशी भाषा जे करत होते योगेंद्र यादव यांना पण जाहीररित्या आपल्या शपथविधी समारंभामध्ये केजरीवालनी झापलं होतं. का? तर जोपर्यंत आपलं मूळ स्थान आहे दिल्ली, तिथे आपले पाय मजबूत होत नाहीत तोपर्यंत इतर राज्यातला कारभार गुंडाळा. इतर राज्यात आम आदमी पार्टी निवडणुका लढवणार नाही, फक्त दिल्लीवर आमचं लक्ष राहील असं आश्वासन देत पुढचे सात आठ महिने केजरीवाल फिरत होते आणि त्याचा फायदा त्यांना मिळाला. सत्तर मध्ये सदुसष्ट अख्खच्या अख्खं लोकसभा ते विधानसभा चित्र पालटून गेलं. पण भाजप सिरियस नव्हतं, ठीक आहे, एक छोटं राज्य आहे. दोन हजार वीस मध्ये ज्या वेळेला केजरीवाल परत एकदा शर्यतीत होते निवडणुकीच्या, लोकसभा हरले तरी विधानसभा त्यांनी आपलं बहुमत कायम ठेवलं नाही तर जवळजवळ कायम राखलं. सदुसष्ट वरून बासष्ट त्रेसष्ट वर आले. पण या काल कालखंडामध्ये त्यांनी काँग्रेसची सगळी ताकद आपल्याकडे खेचून घेतली होती आणि दुसरीकडे भाजप आपली मतांची टक्केवारी विधानसभेला बत्तीस ते अडतीस टिकवून शकत शकत असली तरी लोकसभेला मिळणारी जी जादा मतं असतात ती विधानसभेला टिकवू शकत नव्हती. पण त्याची अनेकदा कारण मीमांसा झालेली आहे. आज आज हा विषय आहे की गेल्या दोन विधानसभा निवडणुका भाजपने गंभीररित्या जिंकण्यासाठी लढवल्या अशी परिस्थिती नव्हती. काही प्रमाणात केंद्राने केंद्रीय नेतृत्वाने मदत केली, पण जवळजवळ सगळी निवडणूक स्थानिक नेतृत्वाकडे सोपवल्यासारखी होती आणि स्थानिक नेतृत्व भाजपकडे तेवढं शक्तिशाली नाहीये, चेहरा पण नाहीये. पण यावेळेला मात्र भाजपने खरोखरच सत्तेत यायचं, दिल्लीचं राज्य हे भाजपला मिळालं पाहिजे या दृष्टीने प्रयत्न चालवलेत आणि म्हणूनच ते प्रयत्न का आहेत, विजय मिळेल न मिळेल ही नंतरची गोष्ट आहे, पण दिल्ली जिंकण्याचं एवढं भाजपला आग्रह का आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे.
कारण दिल्ली विधानसभेच्या निकालावर भविष्यातलं भारताचं राजकारण अवलंबून आहे. भारताचं राजकारण इतर अनेक राज्यांमध्ये पुढल्या दोन वर्षामध्ये वेगवेगळ्या विधानसभांच्या निवडणुका व्हायच्या आहेत आणि त्यांचं भवितव्य दिल्लीच्या निकालावर अवलंबून आहे, विसरू नका. आणि त्यासाठी म्हणजे आता या वर्षाच्याच नोव्हेंबर महिन्यामध्ये बिहारच्या निवडणुका होतील. बिहारच्या निवडणुका होत आहेत तोपर्यंत काय ते बंगाल वगैरेच्या निवडणुका येतील, तमिळनाडूच्या निवडणुका येतील, पंजाबच्या, उत्तर प्रदेश, दिल्ली वगैरे वगैरे निवडणुकांची लाईन लागणार आहे. आणि तिथे भाजपला आपलं यश कायम टिकवायचं असेल, मिळवायचं असेल आणि टिकवायचं असेल तर मग जी यशाची मोहीम किंवा यशाची वाटचाल हरियाणामधून सुरू झाली, लोकसभेतलं अपयश झटकून टाकून हरियाणामध्ये बीजेपीने जी मजल मारलेली आहे आणि त्याच्यावर कळस महाराष्ट्रात सादर केलेला आहे, तर तो दिल्लीच्या पराभवाने खंडित होता कामा नये, ही भाजपची दिल्लीसाठी चिंता आहे. दिल्लीची एवढ्या छोट्या राज्याची सत्ता महत्वाची नाहीये, तर विजय महत्वाचा आहे. कारण दिल्ली विधानसभेतला विजय भाजपसाठी फार मोठा प्रतिकात्मक विजय असेल. हरियाणामध्ये बटोगे तो कटोगे हे जे काय मंत्रोच्चारण उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केलं आणि त्याचे पडसाद महाराष्ट्रामध्ये खेडोपाड्यापर्यंत उमटले, ती जी यशाची वाटचाल आहे, ती जी हिंदुत्वाच्या राजकारणाची दमदार वाटचाल आहे भाजपने केलेली, त्याचं पुढचं पाऊल दिल्लीमध्ये देशाच्या राजधानीमध्ये टाकलं गेलं पाहिजे. आणि ते टाकलं गेलं तर मग लोकसभा निवडणुकीच्या आधी वर्ष दीड वर्षापासून सुरू झालेली विरोधी पक्षाची जी थोडी डळमळीत वाटचाल होती ती सुद्धा पूर्णपणे खच्ची होऊन जाते, निष्क्रिय, निरुपयोगी निरुपयोगी होऊन जाते. हे गणित आहे. आणि त्यासाठी दिल्ली दिल्लीत आज भाजपने सर्वाधिक ताकद लावलेली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि हे अर्थसंकल्पी अधिवेशन चालू असताना दिल्लीमध्ये भाजपचे सगळ्या राज्यांचे खासदार आलेले आहेत.
शनिवार रविवार सुट्टी असेल तरीही या खासदारांना दिल्लीतून बाहेर जाता येणार नाही असा फतवा काढण्यात आलेला आहे. आपापल्या राज्यातले दिल्लीमध्ये असलेले नागरिक आणि मतदार यांना घरोघरी फिरून रोड शो करून कन्व्हिन्स करून मैदानात आणून बूथपर्यंत नेण्याची जबाबदारी भाजपच्या खासदारांवर सोपवण्यात आलेली आहे. आणि त्यांचे रोड शो होणार आहेत. एका बाजूला मोठमोठ्या नेत्यांच्या मोठमोठ्या काय त्या सभा, प्रचार सभा होणार आहेत, पण तरीही खासदार, एक लक्षात ठेवा, एक मराठी खासदार असतो, तो दिल्लीमध्ये मराठी विभागामध्ये फिरला भाजपसाठी तर तो मत भाजपला देऊ शकतो, काँग्रेसचा काँग्रेससाठी मतं वळवू शकतो, कारण त्याच्या प्रांताचा जो दिल्लीतला मतदार आहे तो त्या प्रांतिक खासदाराच्या प्रभावाखाली येऊ शकतो. भाजपने त्यासाठी अत्यंत काटेकोर बारीक व्यवस्थापन आणि नियोजन केलेलं आहे. पण हे सगळं नियोजन एक दिल्ली विधानसभा जिंकण्यासाठी नाहीये हे लक्षात घेतलं पाहिजे. हरियाणा आणि महाराष्ट्र यांच्या विजयाची जी वाटचाल आहे त्या वाटचालीला खंडित करण्याची क्षमता दिल्लीच्या विधानसभेच्या पराभवामध्ये आहे हे भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाने ओळखलेलं आहे. आणि म्हणून वाटेल ते प्रयत्न करा, सगळीच्या सगळी ताकद लावा, पण दिल्लीमध्ये भाजपला सत्तेत आलं पाहिजे, बहुमत मिळालं पाहिजे, केजरीवालला हरवलं पाहिजे, कारण तो केजरीवालचा एकट्याचा पराभव नसेल. केजरीवाल आणि आम आदमी पार्टीचा पराभव हा संपूर्णपणे वेगवेगळे लढले असले तरी इंडी अलायन्समधल्या सगळ्या विरोधी पक्षाच्या बिगर भाजपा पक्षांचा पराभव असेल, हे त्यामागचं सूत्र आहे. कारण दिल्लीमध्ये काँग्रेसला आपलं अस्तित्व टिकवण्याची लढाई लढायची आहे आणि म्हणूनच त्यांना इंडी अलायन्स म्हणून लढता आलेलं नाही. केजरीवालची गोष्ट बरोबर आहे, कारण केजरीवालला माहिती आहे की विधानसभेला आपण काँग्रेस बरोबर हात मिळवणी केली तर आपण काँग्रेसला खाऊनच उभे राहिलोय, काँग्रेसची मतं परत काँग्रेसकडे जायला लागली तर मग आपलं अस्तित्व धोक्यात आहे. त्यामुळे काँग्रेसला इंडी अलायन्स म्हणूनही लढणं परवडलं असतं, कारण त्याला आम आदमी पार्टीकडे गेलेली मतं आपल्याकडे परत आणायची, पण केजरीवालला ते अशक्य होतं. म्हणून लोकसभा निकाल संपताच विधानसभेसाठी इंडी आघाडी नाही अशी केजरीवालने घोषणा करून टाकली होती. आणि ते स्वीकारून काँग्रेस जेव्हा स्वबळावर दिल्लीच्या विधानसभेच्या निवडणूक उतरली तेव्हा काँग्रेस भाजपबरोबर हात मिळवणी करते असा बेछूट आरोप केजरीवालनी केला. तो खोटा आहे हे केजरीवालना माहिती आहे.
पण गंमत अशी आहे की हे दोघे लोकसभेला एकत्र लढल्यानंतर विधानसभेला वेगवेगळे लढताना त्यांची मतविभागणी महत्वाची नाही, त्यांनी एकमेकावर चालवलेले आरोप भाजपच्या राजकारणासाठी महत्वाचे आहेत की जे देशभरच्या राजकारणावर परिणाम घडवतात. दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीने इंडी आघाडीतल्या काँग्रेसेतर पक्षांमध्ये बेबनाव सुरू झालेला आहे. ममता दिदीने, अखिलेशने उघडपणे केजरीवालला पाठिंबा देऊन टाकलाय. शिवसेनेच्या नेत्यांनी, प्रवक्त्यांनी आम आदमी पार्टीला पाठवून पाठिंबा देऊन टाकलाय आणि काँग्रेसचे वाभाडे काढलेले. अर्थात एक भाग असतो की शिवसेना असो, तुमची ममता दिदी असो, अखिलेश असो, यांच्या पाठिंब्याने काँग्रेसला किंवा केजरीवालना किती फायदा दिल्लीत होईल याच्या मर्यादा आहेत. काही प्रमाणात दिल्ली लगत उत्तर प्रदेश असल्यामुळे अखिलेशच्या पाठिंब्याचा फायदा काँग्रेसला किंवा आम आदमी पार्टीला पाठिंब्याचा फायदा होऊ शकतो, पण दिल्लीपासून दूर असलेले जे त्या प्रादेशिक पक्षांचा फायदा कुठल्याही मित्र पक्षाला होऊ शकत नाही. पण हे जेव्हा एकमेकांसमोर लढतात आणि आपसात लढून पराभूत होतात आणि त्यात भाजपचा विजय होतो, भाजपच्या पदरात आणखीन एक राज्य पडतं, हे जेव्हा चित्र निकालानंतर तयार होईल तेव्हा वेगवेगळ्या राज्यात जिथे विधानसभा निवडणुका व्हायच्या आहेत तिथे इंडी अलायन्स म्हणून एकजुटीचं नाटक करणं या सगळ्या बिगर भाजपा पक्षांच्या इंडी आघाडीला, गठबंधनाला अशक्य होऊन जाणार आहे आणि तो दिल्लीच्या विजयापेक्षा मोठा विजय असेल. म्हणजे जी लढाई भविष्यात व्हायची आहे, वेगवेगळ्या वेळी व्हायची आहे, वेगवेगळ्या राज्यात व्हायची आहे, त्यातला विजय दिल्लीच्या विधानसभा विजयामध्ये भाजपसाठी सामावलेला आहे. राजकारणी किती गुंतागुंतीचं असतं हे तुम्हाला यातून कळेल. लढाई आत्ता इथली चालली आहे, पण डावपेच भलताच कुठचा तरी असतो. राजकारणामध्ये, आपल्या लढाईमध्ये अनेकदा एखाद्या आघाडीवर मुसंडी मारून सैन्य पुढे जातं आणि दुसऱ्या ठिकाणी जाणीवपूर्वक आपलंच सैन्य पिछाडीवर घेतलं जातं आणि त्यामुळे आघाडीवर कुठून येत आहेत, माघार कुठे होते यांनी शत्रूचं सैन्य गोंधळून जातं आणि गोंधळलेल्या शत्रू सैन्याची कत्ले आम करणं, त्यांना सफाचाट करून टाकणं हे सोपं जातं. म्हणून शत्रू सैन्यामध्ये गोंधळ हा विजयाच्या दिशेने टाकलेलं हे एक पहिलं पाऊल असतं. आणि म्हणून दिल्ली विधानसभेच्या निमित्ताने एक राज्य पदरात पाडून घेणं हा भाजपच्या रणनीतीचा महत्त्वाचा भाग नाहीये.
भाजपचं टार्गेट वेगळं आहे की जितकं म्हणून भाजप विरोधी गोटामध्ये एकमेकांविषयी संशय, एकमेकांविषयी राग आणि अविश्वास असेल तेवढा तो भाजपच्या देशव्यापी राजकारणासाठी फायदेशीर ठरू शकेल हे डोळ्यासमोर ठेवून दिल्लीची निवडणूक भाजप लढवतोय. पण हा भाजपचा डावपेच लक्षात घेऊन आम आदमी पक्षाला किंवा काँग्रेस पक्षाला वागता येत नाही. आणि हे दोन म्हणजे काँग्रेस आणि आम आदमी पार्टी हे तर पक्ष दिल्लीच्या निवडणुकीत प्रत्यक्षात उतरलेले, पण शिवसेना उबाठा किंवा ममता दिदींची तृणमूल काँग्रेस, अखिलेशचा समाजवादी पक्ष ह्या अशा पक्षांचं दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत काहीही घेणं देणं नाहीये, त्यांचा फायदा पण नाहीये, नुकसान पण नाहीये, पण त्यांनी त्याच्यात लुडबुड केलेली आहे आणि त्यामुळे त्याचा दीर्घकालीन परिणाम मोदी किंवा भाजप विरोधी इंडी आघाडी, इंडी गठबंधन जे झालेलं आहे त्याच्या पुढच्या वाटचालीवर होतो. तुम्हाला आठवत असेल ज्यावेळेला तुमच्या मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थानच्या विधानसभा निवडणुका व्हायच्या होत्या त्याच्या आधीपासून इंडी अलायन्स झालेली होती, पण मध्य प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीत समाजवादी पक्षाला पाच सात जागा द्यायला सुद्धा कमलनाथ यांनी नकार दिला आणि अखिलेश यादव संतापलेले होते. त्यांनी सांगितलं ठीक आहे, ही विधानसभेसाठी नसेल आणि लोकसभेसाठीच निवडणूक आघाडी असेल, गठबंधन असेल, तर मग उत्तर प्रदेशात जेव्हा जागा वाटपाची वेळ येते तेव्हा आम्ही काँग्रेसकडे बघून घेऊ. आणि तिथे जो बेबनाव तयार झाला होता तो ऐनवेळेला मिटवला म्हणून ठीक आहे, पण अन्यथा आता विधानसभेत निवडणुकीत तेच होणार आहे. आणि हा जो बेबनाव असतो त्याची बीजं अशा दिल्लीसारख्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने पेरली जात असतात. हा वाद फक्त काँग्रेस आणि आम आदमी पार्टी यांच्यातला नाहीये, त्या दोघांमधल्या भांडणामध्ये इंडी आघाडीमध्ये सहभागी असलेल्या विविध राज्यांच्या प्रादेशिक पक्षांच्या भावना आणि त्यांच्यातली भांडणं, राग, लोभ यांची बीजं पेरली गेली. त्याचं पीक त्या त्या राज्यामध्ये जेव्हा विधानसभांच्या निवडणुका येतील तेव्हा ते पीक उगवून आलेलं असेल. दोन हजार सत्तावीस मध्ये उत्तर प्रदेशची विधानसभा निवडणूक आहे, पंजाबची विधानसभा निवडणूक आहे, मला वाटतं तमिळनाडू वगैरे आहे, बंगाल वगैरे आहे, या सगळ्या ज्या निवडणुका येतील त्यावेळेला मग आज जे एकमेकाच्या विरुद्ध बोललं गेलेलं आहे त्याला पालवी फुटणार आहे. आणि म्हणून दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीचा पराभव हा काँग्रेसमुळे झाला हा आरोप आम आदमी पार्टीने करावा आणि मग इतर इंडिया आघाडीतल्या पक्षांनी काँग्रेसच्या डोक्यावर खापर फोडावं, हीच भाजपची रणनीती आहे. तुम्हाला आठवत असेल तर हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये समाजवादी पार्टीला दोन जागा किंवा आम आदमी पार्टीला दोन जागा द्यायला ते भूपिंदर सिंग हुड्डा या काँग्रेस नेत्याने साफ नकार दिला. सगळ्याच्या सगळ्या हरियाणाच्या विधानसभेच्या जागा काँग्रेसने लढवल्या आणि एक दोन जागा देऊन मित्र पक्षांना सोबत घेतले नाही. त्यामुळेच काँग्रेसचा आणि पर्यायाने इंडी आघाडीचा पराभव झाला, अशी टीका टिप्पणी आणि प्रक्षोभ शिवसेनेच्या संजय राऊतांपासून सत्य केजरीवालच्या पक्षापासून ममता गांधी दिदीपर्यंत सगळ्यांनी व्यक्त केला होता. त्यामुळे उद्या दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये केजरीवालचा पराभव झाला तर त्याचं खापर हेच सगळे पक्ष काँग्रेसच्या डोक्यावर फोडणार आहेत. आणि मग त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये काँग्रेसला आम्ही सोबत कशाला घ्यावं हा प्रश्न विचारला जाईल. लगेच नोव्हेंबरमध्ये बिहारच्या विधानसभा निवडणुका आहेत, त्यावेळेला तो तेजस्वी यादव, लालू यादव काँग्रेसला विचारतील, तुम्ही तिकडे केजरीवाल बरोबर तडजोड का केली नाही, आज आमच्याकडे जागा मागताय, त्यावेळेला तो तुमच्याकडे जागा मागत होता, हरियाणात काय केलं? हा जो बेबनाव आहे तो इंडी आघाडीमध्ये राज्य विधानसभेच्या निवडणुकांमध्ये वाढत जावा ही भाजपची रणनीती आहे आणि त्यासाठी केजरीवालचा आणि आम आदमी पक्षाचा दिल्ली विधानसभेमध्ये पराभव होणं, त्यांची सत्ता जाणं आणि भाजपची सत्ता येणं ही पुढच्या विधानसभा निवडणुका ज्या विविध राज्यात व्हायच्या आहेत त्यासाठी पायाभरणी असेल भाजपच्या विजयाची. राजकारण असं असतं मित्रांनो, आत्ता होते, आठ महिन्यानंतर बिहार आहे, त्यानंतर पंधरा, अठरा, बावीस, चोवीस महिन्यानंतर इतर राज्यांच्या विधानसभा आहेत, पण त्याची सुरुवात ही अशी भलतीकडे होत असते. आणि म्हणून दिल्लीची विधानसभा जिंकण्याचा भाजपचा जो आटापिटा चाललाय, अट्टाहास चाललाय, त्याच्या मागचं हे इतकं गुंतागुंतीचं राजकारण आहे. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.